पण नाही. एक नंबरची घाटी गटातली जोडी आली सुरेश दरडे आडवलीकरांचा वजीर आणि सरदार. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी जोडी पळते.
वजीर
पंचवीस सेकंद एकोणचाळीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी दत्तसाई कन्स्ट्रक्शन प्रशांत झोडे गोविल यांचा निशान आणि पिंट्या एक नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.
हँडल दे, हँडल दे.
सुंदर बराच वेळ गेला. आवरा गाडी आवरा. जगन्नाथ बाळकृष्ण कदम हरपुडेकरांचा घरचा साज येतोय. सुंदर अशी बैलांची सुट्टी झाली आहे. दोन्ही नामांकित ड्रायव्हर आहेत राज कदम आणि सिद्धू गोपाळ. अतिशय जबरदस्त गती लागले. बघा कसा धुरळा उडतोय. दोन नंबरचा फेरा खाली पळायला गेला. जगन्नाथ बाळकृष्ण कदम हरपुडेकरांचा सर्जा आणि
कधी जाणार आहे.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
गीताकडे पण गेलो होतो म्हणाली.
अतिशय सुंदर अशी जोडी पळते. बघा कसा पळतोय सर्जा आणि त्याच्या जोडीला बैजा. नामांकित ड्रायव्हर राज कदम देवरुखवाला सुंदर अशी जोडी पळवतोय. अतिशय सुंदर अंतिम टप्प्यामध्ये बघा का बैलाची गती वाढली आहे. आहा, जबरदस्त सुंदर.
एक सत्तावीस.
एक जबरदस्त जोडी आहे बघा, दोन्ही ब्लॅक टायगर मैदानात.
उत्तम भाऊ रिव्हर टाकू नका. या पटरीवर.
उत्तम भाऊ चव्हाण बऱ्याच दिवसांना आज या ठिकाणी छकड्यात बसलेला बघतोय मी. एक नामांकित ड्रायव्हर आहे.
हा बैल सरळ करा, याला इकडे घ्या ना, मोऱ्याला इकडे घ्या.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया आता या ठिकाणी सरदार काय करतो. उत्तम भाऊचं ड्रायव्हिंग आहे, बराच अनुभवी असा हा ड्रायव्हर आहे शाहूवाडी पट्ट्यातला. आज या ठिकाणी आज घ्यातला मैदानावर किती वेळ नोंदवतोय. जोडी नंबर चार रोहित वीरेंद्र सावंत पाली, आपण तयार व्हायचं या ठिकाणी. पंचायत महाराज आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी आपल्या आसगे पंचक्रोशीच्या वतीनं श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन नायब तहसीलदारांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान करावा, त्यांचं स्वागत करावं. जोडी आली बघा, सर्जा आणि सरदारचा साज आला.
ए मागा हे चला मागा ना किती
विजय चव्हाण आजगेकरांचा घरचा साज अतिशय सुंदर. मथुरची कॉपी आहे बघा.
एक सोळा साठ.
सोन्या आणि सरदार आला मैदानात.
पाच नंबरला मिलिंद मनोहर गांधी वेरवलीवाले आपली जोडी तयार ठेवा. वेरवलीवाले हे रॅलिंगवर लोड देणारे प्रेक्षक, तुमच्या संरक्षणासाठी रॅलिंग मांडलेलं आहे. भूक लागली असली तर आजूबाजूला चायनीज वडापाव बरंच काय काय आहे, पाहिजे ते जाऊन खा आणि आपल्या खिशातले पैसे द्या, पण रॅलिंगवर लोड टाकू नका. सुट्टी वाजली, जोडी सुटले. सगळे कसा पिकअप घेतला सुरुवातीला, चौफेर उधळलेली जोडी आहे. बघूया आज या मैदानावर काय होणार. आली बघा, ज्या वेगानं गेला त्या वेगानं आला, नवे नवे त्याच्यापेक्षा डबल वेगानं आला. बघा कसा पळतोय, कशी लढत चालू आहे, जबरदस्त. अंतिम टप्प्यामध्ये आलेला उत्तम भाऊ चव्हाण सुरेख जोडी पळतोय. येऊ दे जोरात, अतिशय सुंदर.
एक एकवीस.
वेरवलीकरांचा साज आला. सुट्टी वाजली, जोडी सुटले. अतिशय सुंदर जोडी पळते बघा. नामांकित जोडी आणि नामांकित ड्रायव्हर आज या ठिकाणी या मैदानात पळतोय. मिलिंद मनोहर गांधी वेरवलीकरांचा घरचा साज पळतोय. वादळ पळतोय. वादळच्या जोडीला कोण आहे?
जरा मागं करा. गाडी आली हे बघा.
प्रेक्षक हो बाजूला सहकार्य करा.
परत परत सांगायला लागतंय.
सुंदर जोडी पळतोय बघा. बघूया एक सोळाचा रेकॉर्ड ब्रेक होणार का? जबरदस्त पळतोय तो वादळ आणि वशा गांधींचा घरचा साज पळतोय. सुंदर जोडी पळतोय. अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे. अतिशय सुंदर वेग लागला. वाढव वाढव पळणारे, तुमच्या कानाची झोप बुजली की काय? काय सांगतोय बघा, फक्त रॅलिंगच्या आतमध्ये कुणी पळायचं नाही.
एक बावीस एकोणचाळीस.
वजीर सावकार आणि वजीर.
तेजू लक्ष कर इकडं.
आई नवलाई देव प्रसन्न देवदे अर्थातच भाई कानडे. सुंदर अशी थाप पडली या ठिकाणी. तेजू पडवतो, अतिशय सुंदर जोडी पळवतोय.
सुंदर जोडी बघूया. तेजू का हात म्हणजे हात नाही तर हातोडा आहे. अनेक मैदानात त्या ड्रायव्हरनं गाजवले. असा नामांकित ड्रायव्हर आता दाखल झालाय. आल्या आल्या बराच वेळ झाला. आणि जोडी आणि समोरच्या पेक्षा बाजूला ओ निकाल रेषेवरची वाकी मागे. जबरदस्त जोडी पळते बघा या ठिकाणी. वजीर आणि सावकार पळतोय. अंतिम टप्प्यात तेजू आणि देवा. सुंदर
एक त्रेचाळीस.
बघा केवढी बैल आहेत, बैलांची मेहनत काय बघा, बैलांचा कोला बघा, बैलांची शिंग बघा. नजरेत नुसती भरावी अशी देखणी जोडी मैदानात आली. डावीकडे आला तो वेगाचा बादशाह बारशा आणि उजवीकडे आला पब्लिकचं भिताड शाहीर. नामांकित ड्रायव्हर उत्तम भाऊ चव्हाण ही जोडी पळवणार. सुट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा सुंदर आणि नामांकित अशी जोडी या ठिकाणी पळते. नेवरेकर साहेब इकडे या जरा, माने साहेब बोलवत आहे.
नाही, नंबर येऊ दे तर नाही येऊ दे. ते पाणी कुठे ठेवलं?
संपलं. पाहिजे तुला? जा घेऊन.
रविवारी लग्न आहे ना, कोण जाणार नाही ना मग कल्याण.
यांच्या मामाचं.
हो जोडी आली बघा पंच आली तिकडे लक्ष द्या, जोडी आली तिकडे लक्ष द्या पंच, जोडी आली तिकडे लक्ष द्या. अरे बघा अंतिम टप्प्यात जोडी आले, थांबा जरा, लक्ष जोडीकडे द्या. एक सतरा पंचावन्न. आंबेडकरांचा घरचा साज आला. उजवीकडे सोन्या, डावीकडे पाखऱ्या. सुट्टीला स्वतः नैपती. अतिशय जबरदस्त सुट्टी झाली. भांबेडकरांचा साज पळतोय सोन्या आणि पाखऱ्या. सुंदर अशी गाडी पळाली. अजूनपर्यंत एक सोळाचा रेकॉर्ड आहे, दोन नंबरला एक सतरा वाला आहे. आज या मैदानावर काटे की टक्कर. उघड्या डोळ्याने मैदान बघताय तरी सुद्धा मोबाईलचे कॅमेरे घेऊन थोडे आडवे.
पहिले पण रात्री बघायला
मागवा, हे, भाऊजी, मागवा, चला.
कोणाला नेऊन शूटिंग दाखवायचे कोणास ठाऊक, स्वतः बघायला आली. संध्याकाळी शूटिंग कोणाला तरी दाखवायची असणार. सुंदर जोडी पळाली.
एक चौदा पन्नास.
मिनिटं उशिरा आला. सुंदर अशी जोडी, सुंदर आणि सर्जाची जोडी प्रीत सानवी किरवे भोंडे. एक रंगी एक शिंगी अशी सुंदर जोडी बघूया. संगमेश्वर तालुक्यातनं आलेली जोडी आहे. राज्यस्तरीय मैदानासाठी धावते. रेकॉर्ड झाला तो एक चौदा पन्नास. पोपट ड्रायव्हरनं रेकॉर्ड केला भांबेडकरांच्या सोन्या.
ती म्हणते पप्पा, मी म्हणते पोप.
तितक्याच वेगानं येणं गरजेचं आहे.
त्याला मागे वा, मागे वा, गाडी आली.
गावठी गटातल्या पाच गाड्या विजेत्या झाल्या. आली बघा जोडी आली.
उचल उचल उचल, उजवीला उचल.
गोंदेकरांचा साज आला सुंदर आणि सर्जा. ड्रायव्हर बघा खाली उतरून धावतोय.
एक तीस पस्तीस.
त्याला आपल्या नंबरात घेऊन जा पडियांच्या.
एक हौशी कलाकार.
नामांकित जोडी आहे. राज कदम छकड्यात बसला. सुंदर जोडी पळते बघा कसा हाणतोय ड्रायव्हर. दोन्ही बाजूला स्टेअरिंग टाकलाय. अतिशय सुंदर जोडी पळते. यानंतर जोडी नंबर बारा मयूर सुर्वे पाली. बारा नंबरची जोडी स्तरीय मानकरी ठरणार. आणि बघा जोडी आली बघा. निश्चितच ही जोडी काहीतरी वेगळा रेकॉर्ड करणार असं वाटतंय. जबरदस्त गती लागली. ज्या गतीनं गेले त्याच्या डबल गतीनं आले. अतिशय सुंदर.
एक अकरा सत्याऐंशी.
एक अकरा सत्याऐंशी. महिपती पाटील छकड्यात बसला. कोकण केसरी किताबाचा मानकरी असलेला महिपती पाटील. बारा नंबरची जोडी कोणाची आहे? हे किती नंबर आहे?
हॅलो, ही चौदा नंबर आहे.
घ्या घ्या घ्या, आले त्यांना घ्या. चला कशाला वेळ करताय? आलाय ना तो लवकर घ्या त्याला. चौदा नंबर आत्माराम गणपत राऊत सोनवडेकरांचा गणे आणि वजीर.
त्याला पट्टीवर लावलेलं.
गण्या आणि वजीर. आज तो गण्या ज्यानं चार पाच वर्षापूर्वी पाच लाख रुपये चिखलाच्या मैदानात जिंकले होते बुरुंडी तेरे संगमेश्वरच्या मैदानावर.
सगळा साईडला व्हा, हे.
त्यावेळेचा ड्रायव्हर होता सिद्धू गोपाळ. आजच्या मैदानावर ड्रायव्हर आहे महिपती पाटील.
मैप्यादा मैप्यादा
एक जबरदस्त असा नामांकित ड्रायव्हर महिपती पाटील सज्ज होतोय. सुंदर अशी सुट्टी झाली. ए पाटणा धावणारे हवाय सिद्धू गोपाळ बाहेर न धावा. पुढच्या जोड्या सगळ्यांनी तयार ठेवा. सगळ्यांना माझी विनंती आहे, सहकार्य करा. पंचावन्न जोड्या पडणार आहेत. प्रत्येकाचं जर सहकार्य असेल तर वाऱ्याच्या वेगानं सांगता येत नाही.
त्याला मागावा, हे. गाडी आली, त्याला मागा.
ज्यानं या क्षेत्रामध्ये आपल्या नावाचा दबदबा ठेवलाय, प्रत्येक मैदानात पहिल्या तीन मध्ये गुलाल हा घेणारच असा इतिहास आहे तो महिपती पाटलाचा. आला बघा गण्या आणि वजीर आला. सुंदर.
एक तेरा एकोणऐंशी.
एक तेरा एकोणऐंशी. शंभू, डावीकडे चिमण्या, जोडीचा ड्रायव्हर राजा. तेरा नंबरला संजय वामन सावंत पाली रत्नागिरी आपण तयार राहायचंय. सुंदर अशी सुट्टी झाली. चिमण्या पळतोय बघा कसे कान टवकारतोय. सुंदर जोडी आहे. तो पाटणं जाणार आहे बाहेर जा की राव. बॅट्समन पेक्षा फिल्डरना जास्त लक्ष ठेवावं लागतंय. संजय भूक लागेल तर बिंदास जा, कुठल्याही दुकानात लागेल ते खा आणि स्वतःच्या खिशातले पैसे द्या.
हे त्याला मागावा, हे.
जोडी आले बघा, चिमण्या आणि शंभू आला. उजवीकडे पळतोय शंभू, डावीकडे पळतोय चिमण्या. जोडीचा ड्रायव्हर राजा शित्तूरकर.
उचल बरोबर उचल. एक वीस.
बघूया काय करतो सावकार आणि राया. सुट्टी झाली, थोडीशी गडबड झाली. सावकार एकटा गाडीवर लाडक्याच्या जागेवर रायाला आणले. आज राया सावकारला साथ देणार का बघूया.
सुट्टी मेकर गालातल्या गालात काय हसतायत कुणास ठाऊक.
की जय.
ए चला मागवा, ए गाडी आली, ए चला हो मागं.
सोमवारी बाई दाव.
चला सरा मागं.
आला बघा सावकाराला. दुसरा ड्रायव्हर बघा खाली उतरून बैलाला पळवतोय. विहान जाधव जो जबरदस्त असा कबड्डीपटू सुद्धा आहे. आता मात्र गती घेतली बैलानं. सुंदर
एक एकोणतीस तेरा.
सुंदर अशी सुट्टी झाली, जबरदस्त गती लागली. हा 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 अप्रतिम. आता मात्र खऱ्या अर्थानं धुरळा उडायला लागलाय. जबरदस्त वेग आहे मैदानावर, चुरस होणार. चला जोडी नंबर सोळा बाबा गांधी भांबेड, महालक्ष्मी प्रसन्न भांबेड, बाबा शेठ गांधी आपली जोडी पुढे.
आले आले आले.
ए चला मागवा, ए मागवा, गाडी आली.
ये रे बाबा पटापट या.
आला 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 शंभू आणि गजा आला. समोर अरे उभे असलेले बाजूला बघा कसा गती लागले.
चला मागे वा ना, मागून नाही की.
सुंदर अशी जोडी पळते, अतिशय सुंदर,
एक झिरो आठ एकोणसाठ.
अतिशय जबरदस्त गती लागले. बघा कशी बैल पळत आहे. नामांकित ड्रायव्हर आहे आणि नामांकित जोडी आहे. पाठीमागला जाणारे रॅलिंगच्या बाहेरून चला, बाहेर न चला, रॅलिंग मोकळं करा. आला बघा घुंगरू आणि सोने आला. नामांकित ड्रायव्हर. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करतो जोडी. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. शिवाई प्रसन्न भेट एकोणतीस नंबरची जोडी मैदानात पळते. वीस नंबरला संत बाळूमामा प्रसन्न अनिल घोडे केळंबे लांजा.
बाजूला हो, मी आला आलोय.
चला पुढच्या गाडीवाल्यांना पुन्हा पुन्हा विनंती करतो, सहकार्य करा.
म्हणजे आता ही गेल्यावर आता.
भाऊ
बऱ्याच वेळानं बाबू दादा गाडीवर बसला.
सोन्या आहे बोललो सोन्या आहे.
सुंदर अशी पिकअप घेतलं या ठिकाणी सोन्या आणि भारतच्या जोडीनं अतिशय सुंदर धुरळा उडवत गाडी गेली.
हा सोन्या.
धावणारी बाहेर नसायला केली हे हे का करायले?
जोडी सुटली. झाला प्रेक्षक सावध राहायचंय.
हम्म.
लक्ष असू द्या. स्मित जयवंत दादा लातूरकरांचा सोनू आणि उत्तम भाऊ चव्हाण सारखा नामांकित ड्रायव्हर जोडी पळवतोय. सुंदर अशी सुट्टी झाली आहे. बघा काय पिकअप घेतलाय बैलानं. अतिशय सुंदर जोडी पळते. गेला त्या गतीनं जर आला तर निश्चित गुलाल घेणार. छोटे आणि विहान या दोन बंधूंची ही जोडी आहे ड्रायव्हिंगसाठी बसलेली. सुंदर अशी जोडी या ठिकाणी पळतोय बघा. राजा आणि दर्जा पळतोय. शिवसूर्य केरळ दाभोळकरांचा घरचा साज आहे. छोटे आणि विहान अतिशय सुंदर.
काय रे काय? ए रंड्याच्या, ए चिल्या.
एक पंधरा सत्तेचाळीस. आले आले जोडी आले.
सहा वाजले, पावणे सहा झाले, पंधरा मिनिटात परत.
काय करते जोडी.
सुट्टी तर झाली पण बैल आपला कवरा बेवरा झालाय. ड्रायव्हर शिकस्तपणाला लावतोय, अनुभवपणाला लावतोय. अनुभवी ड्रायव्हर या ठिकाणी छकड्यात बसलाय. जोडी आली बघा, सुंदर वेगात पळते जोडी. सोन्या आणि शिवाची जोडी. देवरुखच्या देसायांचा साज पळतोय. अतिशय सुंदर जोडी पळते बघा. दबकत दबकतच बैल पळतोय पण सुंदर पळतोय, अतिशय सुंदर. थोडासा कवरा बावरा झाला पण ड्रायव्हर अनुभवी आहे. सुंदर असे सट्टू झाले. चण्या आणि शिवा पळतोय बघा, काय गती झाले. ए, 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 पट्टे पडणार, ए, पुढे. अरे! कशाला मागणे पळतोय? तुमच्या काय होणार आहे ते? चण्या गेला, चण्या फिरला, चण्या आला. सुंदर अशी साथ चण्याला देतो तो शिवा. राज कदमने बघा दोन्ही बाजूला स्टिअरिंग टाकलंय. जबरदस्त बैल हाणतोय. एक नामांकित असा उदयास आलेला महिपती पाटलाचा चेला राज कदम जीवाचा आता टीका करतोय, जीवाचा शिवा देतोय. सुंदर.
जाताना मस्त गेला.
एक बारा अडुसष्ट. एक बारा अडुसष्ट.